दाद्या, ए बाबू, पेतो तू? सगळं सांडलं, राहू दे. ते सासूबाई कुठे गेल्या काय माहिती.
बाई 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 बाई, किती हाल ना बाई तुझे.
बघ ना.
का ग बाई, का ग?
मग काय चाललंय?
काय नाही, बसले आता कामावरून, काय करू?
बाई तू आवरलं बाई घरातलं काम सगळं?
आणि मग कोण आवरायचं?
सासू आहे की, सासूला सांगायचं की तुझ्या?
सासू रेट देऊन बसली की एकदा उठत नाही.
अगं बाई माझी सासू माहितीये का सगळं करते घरातलं काम, मला साधं काडीच्या कामाला हात लावून देत नाही.
खरं काय?
मग सगळं काम करावं लागतं त्यांना. नुसतं मी आ-
आणि तुझं?
माझं तर काय बोलूच नको, मी तर माझी सास हाकलूनच दिली. आम्ही फक्त दोघ जण आहे मस्त राजा राणी. तुझं बघ.
हम्म, बरं आहे बाई हिचं राजा राणीचा संसार. जर सासू मध्ये असली ना तर काही ना काहीतरी होतच, दररोज किटकिट किटकिट किटकिटच असते बाई घरात.
आणि कशी राहते ग तू?
हा
तुला काय घरात बघत नाहीत का ग? हा,
हा
नाही ना, आता ते करावं लागतं ना घरातलं मग.
आम्ही बघ कशा राहतो.
मग आणि एवढं लवकर चान्स का घेतला बरं बाळाचा तू?
हा,
हा
आता सासूबाईला नातू पाहिजे होता ना.
तेच तर, मग वर्षभरातच पाळणा हलवून द्यायचा का? हा आमच्याकडे बघ तीन चार वर्ष झाले लग्नाला तरी अजून कशातच काही नाही.
ते बी आहे, पण आता घरचे सगळे म्हणायला लागले ना पाहिजे न पाहिजे.
अगं घरच्यांचं काय घेऊन बसली तू?
हा
बघायचं ना, एका दीड वर्षामध्ये मुलं क- होऊ द्यायची काय गरज होती का?
हे बघ घरचे बोलतातच लवकर मूल पाहिजे लवकर मूल पाहिजे, पण तुला कळलं पाहिजे होतं ना.
नाही, त्यावेळेस आता क- सगळ्यांचं ऐकावं लागतं ना.
बरं जाऊन द्या बरं ते
आई मग हे पण डुप्लिकेटच दिसते. बापरे, शी, बघ माझ्या नवऱ्याने बघ कसं सोन्याचं केले हाय का?
बाई ग खरं.
आणि कालच साडी आणली हे.
हा, मस्त आहे.
हा मस्त आहे ना?
हा.
तुझ्याकडे आहेत असल्या साड्या?
नाही ना, पाचशेच्या वर, पाचशेच्या वर एक पण साडी नाही माझी.
बघ ना, एवढं बाळ झालंय. पाचशेच्या वर एक साडी नाही. बापरे, आम्ही तर ना ते पुसायला साड्या वापरत नाही ग तशा.
बरं ते सगळं जाऊन दे, मला सांग बरं की घरी कोण कोण असतं तुझ्या? हा एवढंच असते बाई, जाऊ बिऊ नाही ना?
सासू, मी, ते. नाही, जाऊ नाही.
ते तरी बरे नशीब आहे बाई तुझं, जाऊ नाही. जाऊ असती तर बाई काय झालं असतं काय माहिती.
जाऊ असते तरी चाललं असतं. मला सगळं एकटीलाच काम करावं लागतं. सासूबाई काहीच करीत नाही, उठत पण नाही एका जाग्यावरच.
मग जरा हा मग काय तर,
अगं सासूला करायला लावायचं ना. ती लय वेडी आहे बाई, जाऊ दे, तिला काही सांगण्यात अर्थच नाही, पहिल्यापासून तशीच वागते ती.
मग काय तर सांगायचं सासूला काम.
नाही, पण नवरा लगेच बोलतो ना ग.
नवऱ्याचं काय कायचं, नवकराला नव नवऱ्याचं कसं पाहिजे माहितीये का? उठ म्हणला की उठायचं, बस म्हणला की बसायचं, असं पाहिजे नवऱ्याचं.
आमचे नवरे बघ, एका दिवशी ये आमच्या घरी, बघ कसं आहे.
हा
पण त्याने हाणलं बिनलं तर परत.
हे बघ
काय हाणतोय त्या भाडकावला, मी ठोके देईल ना.
हा आणि
तो हाणणारा नवरा असला कसल्या नवऱ्याला भीती भर. चल जाऊ दे, तू तुझं लाईफ बघ, कसं राहायचं कसं नाही ते. एवढी जिंदगी असते, नंतर नंतर दुबारा नसते, कळलं का?
मग काय तर ते आहे.
नाही
कसं राहायचं तू विचार कर हं जरा आम्ही गेल्यानंतर हा. आणि
हा.
नाही,
काय बघते या बाळाकडे, दे सोडून. काय करते त्यांची लेकरं घेऊन, दे सोडून इथं आणि बघ एखादं चांगलं.
हम्म.
काय मम्मीच्याकडे जा, राहा व्यवस्थित. त्यांचा एवढा मोठा वंश वाढवून द्यायचा आणि तुझ्यासाठी काय ग भिकाऱ्यागत वागवतात तुला. तू विचार कर जरा खरंच.
हम्म.
अगं प्लीज, आम्हाला तुझं वाईट नाही करायचं.
आणि हे बघ, त्यांना ना तुझी किंमत कळली पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे. हा, त्याच्या तुला त्यांना ना तुझी किंमत कळण्यासाठी तुला जे करावं लागेल ना तेवढं कर.
पण आता हे माझंच आहे ना.
ए
अगं तुझंच आहे तसं, मग तुझं आहे ना तसं तुझ्या नवऱ्याचं पण आहे. तो काय मग हाकलून देणार आहे का? का उखंड्यावर टाकणार आहे? नाही ना, सांभाळणारच आहे ना. मग कशाला काळजी करते, जा निघून.
ऐक, मी काय सांगते, त्यांची आहे ती सांभाळतेल, तू ना जायला सोडून. कशाला याला एवढ्या लवकर पैदा केले काय माहिती. बरं आम्ही जातो बर का, राग येऊ देऊ नका
हम्म.
नाही नाही
प्लीज बर का, आम्ही जे तुझ्या फायद्यासाठीच बोललोय.
नाही, तुम्ही चांगल्यासाठी सांगताय माझ्या, मला
हा
हा मग तेच तर.
कशाला राग येईल ना.
मग
हा मग ते सासूला ना सांभाळू दे, कसं असतं बाळ सांभाळायचं आणि त्या नवऱ्यालाही कळेल कसं असतं, कळलं का?
आणि हे बघ, सुखी संसाराचं एक गुपित सांगते, नवऱ्याला ना जरा मुठीतच ठेव. हा, कळलं का मी काय बोलते ते?
नाही आता आहे ना, आजपासून तुमच्यासारखंच वागणार मी पण.
हा असं जरा. आणि सासूला जरा कामच सांग, खा खाऊन खाऊन नुसती पोचली नुसती.
अ, करतच नाही काही. मी सांगितलं की म्हणते "आ, तू कशाला आहे, तुला कशाला आणले करून.
मग तिला म्हणायचं तू बी कशाला आहे, तू बी कर ना जसं मी करते तसं कर की. हा
आयडिया, मी काय केलं तर माझ्या सासूला घरातनं बाहेर काढायला तुला सांगते नाही का, मी काही कामच केलं नाही, मस्तपैकी झोपून राहिली आणि माझं डोकं दुखतंय, माझं पोट दुखतंय नाही का.
हम्म.
मग ती म्हणली सुनबाई काय करते का नाही? मी म्हणलं आत्या माझं डोकं दुखतंय. सुनबाई संध्याकाळ झाली आत्ता तर काय करते का नाही? अहो माझं पोट दुखतंय आत्या. काय तुझं पोट दुखतंय आणि डोकं दुखतंय? मग मी म्हणलं मी काय मुद्दाम करते का, मग करा तुम्ही, कशाचं काय करतील काय नाही. मग मस्त पळून नाही, मग मी मस्त तिला स्वयंपाकाला लावलं, मस्त मेकअप वगैरे करत बसली
पळून गेले असेल. हम्म.
बर ग.
आणि आला माझा नवरा.
हम्म.
मग काय लागला आईला बोलायला, स्वयंपाक दिली त्यांच्यात पेटवून, लागली त्यांच्यात भांडणं, गेली सासू निघून. ती म्हणली तुझ्या बायकोचीच वड येते का तुला, माझी नाही का? ती म्हणला आई माझ्या बायकोच्या पोटात दुखतंय, मग झोपू दे ना आजच्या दिवस, आराम करू दे.
हा आता कसं, हम्म, आता सेम असंच कर.
असा विषय झाला. तसं कर तू, चल जाते, हे चल ग, हे चल जाऊ का, चल चल चल.
हा चल येते बर का, आणि लक्षात ठेव बर का, नवऱ्याला मुठीत कसं ठेवायचं.
हा मुठीत ठेव ना.
हा.
हे पळ तिकडे, तुमचंच करू करू मला वैताग आलाय. ए पळ, रडतय नुसतं, मला तर वैताग आलाय.
कसले पोर आहेत हे, कशाला आणलेत काय माहिती.
काय ग?
काय झालं?
अगं रडतंय ते, तर जरा काहीतरी कळत तर नाही काही, रोजच तेच. घे त्याला.
हा आणि पाजा.
काय काय
काय म्हणजे काय काय
हो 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 वनी वनी ध्रुवा, काय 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 हो हो तुझं काय कर्तव्य असल्यासारखं वागतच नाही तू कधी. हा मूर्ख कुठली.
काय कर्तव्य माझं? आणि तुमचं काय कर्तव्यच नाहीये का? सगळे माझीच कर्तव्य आहेत, मीच पार पाडायची.
मग का मी पाहतो काय त्याला? डोकं सरकलाय का तुझं जरा?
तुमचं सरकलंय.
जरा नीट बोलत जा, नवऱ्याशी बोलतीयस.
हा नवऱ्याशी बोलती.
रडतय ते लेकरू, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही काय नाही.
काहीच नाही माझं इथं, काहीच नाही, अस्तित्वच नाहीये माझं, सगळं तुमचंच. तुमचीच भांडी का धुवा, तुमचीच धुणं धुवा, तुमचंच घरचं सगळं आवरा. मला काय हाय का नाही मन बिन हाय का नाही मला?
आता काय झालंय तुला? हा
काय झालंय म्हणजे? बघा बाकीच्या बाया कशा राहत्यात आणि मला असं ठेवलंय गावंडळवाणी. पाचशेच्या वर एक साडी नाही माझी.
मग का आता काय पाच हजाराच्या साड्या घेऊ काय तुला? हिराच्या सोन्याच्या साड्या घेऊ काय?
हिऱ्याच्या सोन्याच्या म्हणजे चांगले नको का मग? कधीतरी नको का मी चांगलं करायला काही?
सणावाराला घेत नाही का कधी? घेतच असतो ना दिवाळीला, दसऱ्याला.
हा घेतात ना. पाचशेच्या वर एक साडी आहे का माझी? अख्खं कपाट उचकून बघा.
याला घे, याला घे पहिले, याला घे पहिले. ते रडतय ते.
मी नाही घेणार,
अगं तू डोक्यावर पडली का ग जरा?
मी नाही घेणार, मी चालले.
कुठं कुठं चालली
तुमचं तुम्ही बघा. कुठं चालली म्हणजे?
ए, काय करतो पोराला मांडी घेऊन?
आता? अहो ना ना हिला म्हणतो रडते ते.
आणि तिकडे दुकानावर कोण जाईल?
मी जातच होतो, ते रडत होतं म्हणून इथं आलो. ते ही येड्यासारखं करायला लागली काहीतरी. सकाळी उठलं की काहीतरी चालू होतंय तिचं.
काय अडवणी करते? तुला भाडखावा अक्कल नाही राहिली, दुकानदारी सोडून तू घरी झक मारितो, ह्यो प्रॉब्लेम झालाय सगळा, माहिती?
अहो ह्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं ना.
काय लक्ष द्या तिला? तिचं पोरग सांभाळत नाही काय? का तिचे पोरं सांभाळायचे आपण आता?
हे पकड बाई चल.
तुमचंच पोरग आहे ना, सांभाळायला काय रोग येतो का?
माझंच आहे म्हणजे त्यांचं नाही काय कर्तव्य, त्यांचं नाही काय?
अरे हाय आपलंच आहे, त्याचा काय विषय? ती मावच पोरग आहे, आता ही पोराचं पोरग आहे, पण तो काम आहे ना सांभाळायचं त्याला.
मग तुम्ही सांभाळायचं ना, मला काय सांगतात? तुमची लेकरं आहे ती, तुमचं आहे नातवंड.
हे डोक्या बसून घेतली ना त्याचा परिणाम आहे. बघ
हा
का काय तुझं पोरग नाही ते? हा
म्हणजे माझं पोरग नाहीये म्हणजे मी चालले आज सगळं सोडून. मला इथं
कुठं चालली?
ए इकडे
राहायचंच नाहीये,
कुठं चालली?
बाहेर, घरात बाहेर जरशी ये बाहेर जरशी,
मला इथं राहायचंच नाही.
राहायचं नाही म्हणजे कुठं जायचंय मग?
कुठं जायचंय
तू डोक्याला भाग आहे का?
कुठं जाणार आहे?
म्हणजे मी कुठं जाईन निघून.
तुझा बाप पोहोचणार आहे काय तुला?
हे पोरग इकडे बघ, तुझ्या आली हे पोरग पाजितोय, ते पोराला बाटलीन दूध पाजितोय, आणि ही खुशाल त्या पोराला घेऊन बस. या दुकानात कोण जाईल?
अहो तुम्हाला मी सांगणारच होते, ही अशीच करते बघा, सगळं काम मला करायला सांगतील, पोराला पोरग रडते म्हणून त्याला घेऊन बस.
काय सांगणार होती तुला? पोरग बी सांभाळता नीट नाटक.
किती खोटं बोलतात सासूबाई,
काय खोटं बोलली ती?
अगं सुनबाई थोडं तरी खरं बोल, घरात भांडणे लाग घरात भांडणं होतील म्हणून मी काय बोलले नाही तुम्हाला, पण आज या
तुम्हीच किती खोटं बोलता.
मेन पॉईंट आहे ना, तो थोबाड आणलं पाहिजे.
दोघा
पहिल्यापासून तुला मी सांगत होती तिला डोक्यावर बसून न घेऊ म्हणून. झक मारायला तुला कोणी काम करायला सांगितलं घरात?
अहो म्हणलं आपलंच घर आहे.
तुला पोरग घेऊन बसता येत नाही का?
ती म्हणती पोरग तुमच्याकडे राहत नाही, पोरग नाही देत.
आणि पोरग तू तिच्याकडे राहत नाही, मग तुला प- तू तिला तरी पाहिजेत नाही, नवऱ्याला सांगते त्याला बाटलीन दूध पाजायला.
म्हणजे त्यांचं नाही काय कर्तव्य, तुमचं नाही काय कर्तव्य, फक्त माझंच एकटीच आहे का?
माझ्या डोकं आऊट झालं भाऊ या बाई पुढं. तू तू मी चालू दुकान चालू
अगं सुनबाई,
मीच पागल झालोय. हे जर याला चल याला घे.
मी घेणार नाहीये.
काय
घेणार नाही.
सुनबाई ऐकते का तू?
येणार नाही म्हणजे?
अगं माझं ऐक ना. अगं सोन्यासारखा संसार आहे, एवढं सोन्यासारखं बाळ आहे. अगं लोकांना नवस करून पोर होत नाही.
हा म्हणून तर माझ्या पदरात घातलं नाहीये. नवस होऊन
पदरात घातलं मग काय आहेर केला काय तो? काय लेकरू झालं आणि तुला वाईट झालं तू.
वाईट झालं नाही तर काय,
जाऊ द्याला, कटकटी कटकटी बंद करा. हे घे याला चल.
अगं हे तू काय बोलती, तुला कळतंय का तू काय बोलती? तुझं डोकं थाऱ्यावर आहे का?
माझं थाऱ्यावरच आहे, तुमच्या डोक्यात सडलेत.
तू नीट बोल बर का, तू नीट बोल बर का, कानपाड फोडेल नाही तर तुझं इथंच.
अगं विचार करून बोल. अगं हा तू कुणाला बोलती हे तरी कळतं का तुला? अगं सासरे आहेत ते.
जा तू आणि तुमच्या दोघांचं चालू, मी चाल दुकान उघडतो तुझ्या घरात बघ बाकीच का.
तू तांत्रिक जरा. हा काय नाटकं लावलेत का तू? हा असं बोलतात का सासू सासऱ्यांशी?
काय नाटकं लावलेत मी?
हेच शिकवलं तुझ्या बापाने तुला?
कसं बोलते? हा माझ्या बापाने हेच शिकवलंय मला.
त्याला घे चल, मला जाऊ दे कामावर. याला घे लवकर पटकन.
मी काय घेणार नाही, तुमचं तुम्ही घ्या, नाही तर तिकडं तसंच राहू द्या.
तुझ्या अक्कल आहे का तुला? अक्कल आहे का? तिथं काम पडलेत, तिथं दुकानात गिरायक थांबलेत माझे.
मग मी काय उपटा घेतलंय तुमचं?
अरे आदित्य मारतो कशाला तिला?
तुमचं तुम्ही सांभाळा, नाही तिकडं तुमचा जाळ करा. मी नाही तुमची सांभाळायला मोकळी.
अगं सुनबाई ऐक ना.
ए अरे काय बावळटपणा लावलाय रावा? हा दरवेळेस cut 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 cut.
अरे अरे हिला झालंय तरी काय? अगं सुनबाई ऐक ना.
कुठं चालली तू? कुठ कुठं चालली तू?
कुठं चालली माझी?
कुठं चालली तू?
मी चालले, मला इथं राहायचंच नाहीये.
मग कुठं चालली कुठं तू? कुठं जाणार आहे तू?
कुठं जाईन माझी मी?
हा तुझा बाप सांभाळेल का तुला?
कुठं जाईन? हा सांभाळन.
सांभाळेल ना?
अगं सुनबाई नको असं करू, ऐक ना.
जा धर घे.
अगं
नाही जाऊ दे तिला, जाऊ दे. धर याला घेऊन जा.
ही तुमचं सांभाळाय मी मोकळी नाही, ही तुमचं तुम्ही सांभाळायचं, मी मोकळी नाही तुमचं लेकरं सांभाळायला.
अगं सुनबाई
ठीक आहे जा.
हा
सोन्यासारख्या संसाराला कशाला तू लात मारते आणि स्वतःच्या आयुष्याची माती करून घ्यायला लागली?
हे धरा, सांभाळ याला तू.
धर ना सुनबाई, नको असं करू.
नाही, मी सांभाळाय मोकळी नाही, मी चालले.
बाळ बाळ बघ ना बाळ, अगं घे ना याला.
ते तुम्ही सांभाळायचं, ते तुमचा वंश वाढवणार आहे.
ए जाऊ दे तिला, जाऊ दे, जा. चल चल लेक लेक.
सुनबाई
परत जर दारात आली ना माझ्या, तुझं आहे ना तंगड मोडून ठेवील तंगड. हा निघ जा बापाकडे तुझ्या, जा. बघतो बाप सांभाळतोय का तुझा.
हा, जा, जा. सांभाळीन माझा बाप.
काळजी नको करू बाळा, तुझी आई गेली तर काय झालं, मी ना तुझी आईच बनून राहीन, तुला लहानचा मोठा करीन, माझ्या मुलाच्या वंशाचा दिवा मी वाढवीन, तुला शिकून मोठा साहेब करीन.
बाबा बाबा,
काय रे?
लय काय गायत आली तू?
हा.
का रे?
मी सगळं सोडून आले.
सोडून आली?
हा.
पोरग?
पोरग बी त्यांचं त्यांच्या पशीच ठेवलंय.
अरे पण तू अशी कस काय आली? काय झालं तिथं?
काय झालं काय बाबा, तुम्ही माझं शिक्षण नाही पूर्ण होऊन दिलं, काहीच नाही, माझं लगेच लग्न करून दिलं. नुसते रो- रोजची धुनी भांडी करू करून मला वैताग आलाय.
एवढाच सासरवास करते काय तिथं?
तुम्हाला काय माहिती, तुम्ही इथं बसल्यास काय बघणार आहेत?
अरे पोरग तरी आणायचं.
कशाला आणायचं, त्यांचं आहे ते.
त्यांचं असलं मग तू तो याकडे आता लहान लेकरू त्यांच्याकडे कसं राहील?
राहीन चट.
अरे काय निर्णय घेते तू?
मला नाही जायचं परत तिथं.
जायचं नाही?
नाही, मी आज सगळं सोडून आले.
अरे काय आ- असं कायला वागायचं रे?
आता कसं वागायचं मग, सगळं मलाच करावं लागतंय.
कोण सासरवास करते तिथं तुला?
सासरवासाचं नाही, पण पोरी कशा राहत्यात, मी कशी राहते?
अरे मग आप लग्न झालंय आपलं.
अहो लग्न झालेल्याच पोरी.
अरे पण सगळीकडे सारखं असतं का?
सगळीकडे सारखं नसते, मला पण माहितीये. असं इतकं गबाळ्यावानी राहणं, इतकं म्हणजे काय त्या अर्थच नाही जगण्याला, असं राहणं तुम्हाला तरी ब- बरं वाटतंय का?
मग आता काय करायचं?
आता मला परत नाही जायचं तिथं.
नाही जायचं?
नाही जायचं.
तिथे जापा दिला, तिथे जापा दिला.
अरे तुला काय अक्कल पाहिजे. अरे दिल्या घरी सुखी राहायचं असतंय, इकडे बापाच्या घरी येऊन अं, सांभाळणं होतं का मला सांग बरं?
नाही, पण मला नाही जायचं तिथं आता.
अरे असा कस काय निर्णय घेऊ शकते तू?
तुम्हाला जड आहे का मी? जड झाले का मी तुम्हाला?
अरे बापाला लेक जड नसती, पण दिल्या घरी सुखी राहिली ना मग बापाला जरा बरं वाटतं.
दिल्या घरी सुखी पण पाहिजे माणूस, तेव्हा बरं वाटतं ना.
अरे तू काय काय निर्णय घेतलाय आणि काय बोलती? अरे तू ना आकलीची होका चुकी काय जरा? असा निर्णय मला एक फोन तरी करायचा ना साधा, की मला ते तिथं त्रास चाललाय तुम्ही माझ्याकडे या. डायरेक्ट निर्णय घेऊन तू घर गाठलं इथं. इथं आहे ना तुला हाताने करून खायचं सगळं आणि मला बी घालायचं. तुला काय जग मारायचं तुझ्या हिशोबाने मार. अरे मला आहे ना तुला मुलगी म्हणायची लाज वाटायला लागली. साधा ह्यो निर्णय घेता तो एक फोन नाही केला मला.
तुम्ही आज काही म्हणले ना, तुला मारून टाकतो जरी म्हणले ना, तरी मी त्या घरी नाही जाणार आता.
अरे बाप जिवंत होता, मी मिटावला असता ना तिथे येऊन.
मला त्या घरचं कोणीच नको, मला सासू नको, नवरा नको, कोणीच नको मला, ते पोरग सुद्धा नको माझं.
अरे रे रे, तो ना डोक्याची मंडई करून टाकली गडे माझ्या फार.
मी कशी राहीन, कशी खाईन, कशी बी जगन, पण मला आता त्या घरी नाही जायचं परत.
नाहीच जायचं?
नाही जायचं.
तुझा निर्णय म्हणल्यावर आता काय मला काय लुटून लावता येईल का तुला?
नाही जाणार.
चल हो घरात, करतो या हिशोबाने तुला जसं करायचं तसं कर. आणि दररोज इथं इथून पुढे आहे ना कामाला जायचं. आता मी आहे ना तुला तर माहिती ना माझी परिस्थिती कशी आहे, मी लय मोठा श्रीमंत माणूस नाही. तुझ्या बुद्धीला जसं पटन ना तसं कर आता.
काय ध्रुव,
हा, बोला की बाबा.
काय मोबाईल बघतोस सारखं?
काय मग अभ्यास
अभ्यास बिभ्यास करायचा.
अभ्यास करतो की.
शाळा कशी चालू आहे तुझी?
चांगली चालू आहे बाबा.
काय या दुकानाच्या गडबडीत तुझ्याकडे लक्ष देणं होत नाही बघ.
नाही करतो बाबा, मी अभ्यास वगैरे करतो. आता जसं अभ्यास करून आलतो, बघत होतो मोबाईल.
बरं बरं.
तुम्ही बघला असेल रात्री अभ्यास वगैरे करतो.
अरे हो रे, बघितलंय मी.
हा
तुला एक बोलायचं होतं रे खूप दिवसाचं.
बोला की बाबा.
तू खूप लहान होतास रे, खूप म्हणजे एकदम ताना होतास.
हा
तुझ्या आईचे आणि माझे भांडणं काय झाले
काय बोलताय?
हेच तुला ऐकायचं होतं ना खूप दिवसाचं.
हा मग की विचारत होतो तुम्हाला, मम्मी का नाही, आई का नाही.
आमचे भांडणं झाले आणि ती गेली निघून, ती अजून आलीच नाही.
मग तुम्हाला माहित नाही कुठे गेली काय गेली, मग तुम्ही जाऊ कसं देऊ?
आहे ती तिच्या वडिलांची, तुझ्या मामाच्या घरी आहे ती.
आहे का आता पण जायचं का मग?
नाही, मी मी तिथं जात नाही आणि ती पण इथं येत नाही.
का
आणि तू पण तिथं जाण्याचा प्रयत्न करू नको.
का हो पप्पा, असं काय केलं मम्मी?
हा असतात रे काही गोष्टी मोठ्या लोकांच्या, जास्त लक्ष घालत जाऊ नको तू. तुला काय सांगितलं तुला काय सांगितलं तू तुझा अभ्यास आणि तुझ्या करिअरकडे लक्ष दे.
सांगा की पप्पा, सांगा की. अभ्यास तर करीन हो पप्पा, मी अभ्यास करील.
आजी कुठे आहे?
आज आतमध्ये.
बर, जेवण केलंयस का?
हो केलं, तुम्ही केले बाबा?
मी आता जेवतो.
ओके जाऊ.
बाकी शाळा वगैरे व्यवस्थित ना रे बाबा?
ओके आता चालतो शाळा.
अरे ते फीस भरायची होती कसली परीक्षेची,
हा ते सांगतो म्हणले तुम्हाला, येईल कॉल सरांचा. सर कॉल कर.
कशाला फोन बिन करता म्हणा, घेऊन जा पैसे भरून टाक तिकडं. मी असा आधीच थकलोय, आता पन्नाशीतच थकलोय रे.
बर. हा नाही हो पप्पा, येईल सरांचा फोन. मग मग माझ्यापाशी देऊन टाका किती बोलले तेवढे पैसे.
ते होईल काय असेल ते. तू थोडं दुकानात जाऊन बस, मी जेवण कर.
ओके दुकानात कोण आहे मग आता?
हाय रामू काका आहे, दुकानात जाऊन बस, मी जेवण करतो आणि येतो.
चालतंय, करा जेवण तुम्ही, मी बसतो दुकानात काकासोबत. चालतंय.
कुठे काय ना दिसना बी त्यो. आता ओळखू तरी कशी मी त्याला? असं कोणतरी आलं दिसतंय.
कोण तुम्ही? काय पाहिजे तुम्हाला?
बाळा तुझं नाव काय रे?
माझं नाव काय बरं? दुर्वा.
दुर्वा आहे.
हां
हे, लईच मोठा झाला
बोला, काय पाहिजे तुम्हाला? कोण तुम्ही?
बाळा. मी तुझी आई.
माझी आई?
हा.
माझी आई तर माझी आजी आहे.
आजी?
हा माझी आई, माझी आजी, माझी आई घरातच आहे. तुम्ही
अरे पण मी आई तुझी बाळा.
केलं तर नाही ना? तुम्ही कुठं आलाय?
मी आपल्याच घरी आले बाळा.
कोणतं आपलं घर? काय त्या पिशवीमध्ये काय पाहिजे तुम्हाला?
अरे बाळा असं नको करू, आ- आईला तरी ओळख.
बाळा कोणाला बोलताय तुम्ही?
बाळा बिळा नका बोलू.
अरे असं नको करू, मी तुझी आई आहे बाळा.
माझ्या इथं पंधरा वर्षापूर्वीच मेली.
अरे बाळा असं काय बोलतो? अरे मी तुझी आई आहे.
माझी आई माझी आजी आहे. तुम्ही डोक्यावर तर पडले नाही ना? तुम्ही कोटा आलाय.
अरे अरे हे माझंच घर आहे बाळा.
मी तुम्हाला आता काय बोललो समजते का? माझी आई पंधरा वर्षापूर्वीच मेली.
अरे असं कोणी सांगितलं तुला बाळा? मी जिवंत आहे अजून.
कोणी सांगितलं? पप्पाने सांगितलं, आजीने सांगितलं, कोण सांगणार?
अरे पण मी जिवंत असताना
मला माहिती आहे माझी आई मेलेली. माझ्यासोबत माझी आजी आई खेळत नव्हती, माझी आजीच होती.
नाही ते बरोबर आहे, मी तुला सोडून गेलते, पण अरे मी आ- मी आले ना बाळा परत.
सोडून सोडून आले तुम्ही तर बुद्धीवर होशवर तर राहा ना.
अरे तुला फोटो पण नाही दाखवला माझा.
फोटो कसला फोटो? कोण तुम्ही?
अरे आजीला बोलव वाटलंस तर आजी सांगन मी तुझी आई आहे म्हणून.
एक मिनिट आजी, ही बा बाई बघ काय बोलती.
कोण आहे
कोण आहे काय माहित, बघ काय ती घेऊन आली बघ घरी. किती वेळची बोलायला लागली पोरग बाळ बाळ काय ते.
तू?
सासूबाई तुम्ही तरी सा-
आणि कशाला आलीस इथं?
कशाला आली
हा
सासूबाई तुम्ही तरी सांगा ना.
काय सांगू मी त्याला समजून? तुला लाज वाटली नाही? पंधरा वर्ष त्याला झाले सोडून. हा आणि आता कोणतं तोंड घेऊन आलीस ग इथं? हा
अहो पण सासू
अग सोन्यासारखा संसाराला लात मारलीस तू. हा आणि कोणत्या क्षणिक सुखाच्या माग पळाली होतीस तू?
आता
बघ बघ हे पोर, मी लहानाचं मोठं केलंय.
आजी? कोण आहे
अगं थोडी तरी लाज वाटायला पाहिजे होती तुला. काय मिळवलंस तू हे घर सोडून? कुठलं वैभव प्राप्त केलंस तू?
काय नाही,
अगं खरा दागिना आपला संसार आणि आपली पोरं असतात.
काहीच नाही झालं.
ही? माझी आई आहे
होय, हीच आहे तुझी आई.
तरी बोलते इतक्या वेळ मला बाळा बाळा काय बोलते, आणि ही मला बाळा बोलायला लागली आता येऊन. काय अधिकारीचा?
अरे असं नको बोलू मी.
असं नको बोलू म्हणजे लहान बाळ करते का सोडून जायला? आणि आता बोलते असं नको बोलू. आई बोलायचा हक्क नाही.
अरे चुकलं.
आजीच माझी आई आहे, नाही इथून पुढे इथं राहणार आहे, समजलं का?
अगं जन्म दे.
येऊ पण नको इथं.
अगं एवढं एवढस बाळ तू माझ्या हातात टाकून गेलीस. हा त्याला बोलायला येत नव्हतं.
नको लढू, नको लढू. तुला काय
हा अगं त्याचं हागणं मुतणं रडणं रात रात जागून काढलंय मी. आणि कोणत्या अधिकारीने आलीस ग माझं पोर म्हणायला? तुला जरा बी लाज वाटत नाही? हा
कोण पप्पा हेच आहे का?
आदित्य,
बाहेर गोंधळ करू नका रस्त्यावर, थोडा आत या.
चलच.
हा ठीक आहे, आम्ही इथंच, आत येऊ नकोस. का आली आहेस इथं?
का म्हणजे आता आपलं घर सोडून कसं चालन ना?
पंधरा वर्ष झोपली होतीस का? हा? अगं त्या लेकराला कसं सांभाळलंय आमचं आम्हाला माहिती ग. हा, तुला लाज तरी वाटते का ग? पोटच्या लेकराला असं टाकून गेलीस तू. आमचं काय आहे, आमचं जाऊ दे, नवरा नाही सासू नाही त्यांचं जाऊ दे, पोटच्या लेकराला तरी टाकून जायचं नव्हतंच ग.
चुकलं माझं, आता मला माफ करा ना.
ही चूक तुझी ना माफीच्या लायकीची पण नाहीये.
चूक माणसाकडूनच होत असते ना.
आमचं चुकलंच म्हणा, आम्ही नाही संपर्क केला तुला परत, पण तुला तरी लेकराची ओढ पाहिजे होती.
आता त्यावेळेस नव्हती एवढी बुद्धी ना.
आता मला म्हणायला लागली बाळा बाळा.
ए आई आहे तुझी, किती काय असलं ना तरी जन्म दिलाय तिने तुला.
दुसऱ्याच्या सांगण्यावर मी स्वतःच वाटोळं करून घेतलं. सोन्यासारखं लेकरू सोडून गेले. असलं पाप केलेलं मी मला कधीच माफी मिळणार नाही. आता तुम्हीच काहीतरी करा. मी एक ताटाखालचं मांजर बनून इथं राहीन, तुमचा चांगला सांभाळ करेन, पण नका आता तरी माय लेकरांची ताटातूट करू.
आम्ही केली, आम्ही केली ती.
नाही नाही, मी सोडून गेले ते क्षणिक बुद्धी माझी चु- चुकली.
ठीक आहे, काय निर्णय असेल तो आई घेईल, माझं काय नाही.
आत्या तुम्ही तरी सांगाव.
उठ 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 आदित्य, अरे ती गेल्यापासून मी पण पाहिलंय तुला, तिळ तिळ मरत होताच बघ तू. तुला बी आठवण येतच होती की तिची. अरे पंधरा वर्ष काढलंस की आता. हा मला पण तुला नाही रा असं बघू वाटत. जाऊ दे, तिची चूक तिला कळून चुकली. हा चुका कोणा कोण होत नाहीत बरं, घे सांभाळून. सुनबाई, तुला तुझी चूक कळाली ना? धुरू बाळा, हीच आहे बघ तुझी आई.
बोल. आई, तू आम्हाला कधी सोडून तर नाही जाणार ना?
नाही बाळा, आता मी कधीच तुला सोडून जाणार नाही.
खरंच ना?
आता मी सोडून जाईन तर फक्त देवाच्याच घरी जाईन, नाही सोडून जाणार.
चला चला घरात.
चला घरात चला.
चला चला आई.
आज तुझा दुसऱ्यांदा गृहप्रवेश होतो, पुन्हा एकदा.
चला.